माझ्या सर्व मैत्रिणींना हाय, हॅलो आणि नमस्कार. आपण क्रिसमस स्पेशल रेसिपीजची सिरीज चालू केली आहे, त्याचसाठी आज मी अतिशय वेगळी आणि इंटरेस्टिंग अशी रेसिपी घेऊन आली आहे. आपल्या आजच्या रेसिपीचं नाव आहे कोकोनट मॅकरून. ही रेसिपी दिसायला जेवढी छान दिसते ती तेवढीच बनवायलाही सोपी आहे. तसेच बच्चे पार्टीची तर फेवरेट राहणारच आहे, पण आपल्याला देखील अतिशय आवडीने खाता येईल अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा बनवली ते आठ ते दहा दिवससुद्धा सहज बनवून ठेवू शकताय. तर चला, ही रेसिपी बनवायला तर सोपी आहेच, तसेच तुमच्याकडे ओव्हन नसेल तरी देखील तुम्ही ही रेसिपी बनवू शकताय. तर चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता सर्वात आधी ते इथे मी गॅसवर एक भांडं ठेवून घेणार आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलं आहे, तुम्ही कढई किंवा कुकर घेतला तरीही चालेल, पण मोठं भांडं घेतल्यामुळे आपण एकाच वेळेस सगळे बॉल्स बेक करू शकतोय. आता हे भांडं प्रीहीट करण्यासाठी वीस ते पंचवीस मिनटं ठेवायचं आहे. आता आपण ज्यावर आपले जे coconut macaroon आहेत ते बेक करणार आहोत, त्यासाठी मी इथे प्लेट घेतलेली आहे. तुमच्याकडे ट्रे असेल ते घेतलं तरीही चालेल. आता त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे मी आणि त्यावर मैदा भुरभुरून घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल ते घेतलं तरीही चालेल. आता एक्स्ट्राचे जे मैदा आहे ते काढून टाकायचं आहे. आता यानंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यात खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. आता खोबऱ्याचा किस हा जाडच हवा आहे, बारीक नको आहे आपल्याला, अशा प्रकारे. आता तो मी या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता यानंतर यात आपण मैदा टाकणार आहोत, नंतर बेकिंग पावडर टाकायची आहे आणि व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. व्हॅनिला इसेन्समुळे आपल्या मॅकरूनला छान फ्लेवर येतो. आता हे सर्व कोरडं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी सर्व बाजूने व्यवस्थित खालीवर करून मैदा या कोकोनट किसमध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवा आहे. आता अशा प्रकारे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यानंतर इथे मी रूम टेम्परेचरला असलेलं कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. आता यात हे कंडेन्स मिल्क आपण थोडं थोडंच टाकणार आहोत आणि अजून पुढे जशी गरज वाटेल तसं थोडं थोडं यात ॲड करून व्यवस्थित बाइंडिंग येईपर्यंत हे मिक्स करून घेणार आहोत. आता सर्व बाजूने व्यवस्थित कंडेन्स मिल्क कोकोनट किसला व्यवस्थित मिक्स व्हायला हवा आहे. अशा प्रकारे परत मी अजून यात थोडंसं कंडेन्स मिल्क ॲड करणार आहे आणि सर्व बाजूने खालीवर करून आपलं मॅकरूनचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्वच कंडेन्स मिल्क वापरलेलं आहे. आता हे सर्व टाकल्यामुळे याचं व्यवस्थित छान बाइंडिंग तयार होणार आहे. आता इथे आपलं मिश्रण तयार आहे, त्याचा छान गोळाही करता येतोय. आता इथे याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहे मी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय सहज वळले जात आहेत. आता अशाच मी दुसराही मॅकरून बनवून घेणार आहे. आता मॅकरूनची साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने लहान किंवा मोठी घेऊ शकताय. फक्त बेक करताना जर तुमची मॅकरूनची साईज मोठी असेल तर थोडं जास्त वेळ लाग लागू शकतो, पाच ते दहा मिनटं, नाही तर काही फरक नाही पडत, लहान घेतला तर कमी वेळ लागेल. आता समजा जर मॅकरून तुमचे वळत नसेल तर आपल्या साध्या पोहे खायच्या चमचीने तुम्ही छोटे छोटे चमच्याने त्या बेकिंग ट्रेवर छोटे छोटे गोळे ठेवून बेक केले तरीही चालेल, तरीही छान दिसतात. आता अशा प्रकारे मी सर्व बनवून घेणार आहे. आता इथे आपले कोकोनट मॅकरून छान बनवून झालेले आहेत. आता या सर्वांमध्ये मी थोडासा डिस्टन्स ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता इथे आपण जे आधीच प्रीहीट करायला ठेवलेलं भांडं होतं ते पाहूया. वीस ते पंचवीस मिनटं प्रीहीट झालेलं आहे. आता त्यावरचं भांडं काढून घेणार आहे मी. आता हा बेकिंग ट्रे मी यात ठेवून घेतलेला आहे. आता हे वीस ते पंचवीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे. सर्व बाजूने व्यवस्थित पॅक व्हायला हवं आहे. वर मी जड वस्तूही ठेवून देणार आहे. आता वीस ते पंचवीस मिनटं असंच बेक करायला ठेवायचं आहे.
आता वीस साधारण पंचवीस मिनटं झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. अगदी झटपट होते ही रेसिपी, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. तुम्ही बघू शकताय कलर खूप सुंदर आलेला दिसतोय आणि घरी बनवलंय असं कोणीही सांगणार नाही. आणि कलर आपल्याला असाच हवा आहे. जर अजून जास्त वेळ आपण ठेवलं तर याला वरून आणखीनच काळपट कलर येतो आणि चवीलाही थोडेसे कडू लागतात, म्हणून आपण इथेच आता गॅस बंद करणार आहोत आणि हे गार करून घेणार आहोत. आता हे आपले मॅकरून छान गार झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय कलर खूप सुंदर दिसतोय, असेच खावेसे वाटतायत. आता खूप क्रिस्पीही झालेले आहेत, वरून क्रंची झालेले आहेत खूप छान. आता थोडंसं अजून अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी मी यावरून चॉकलेट सिरप टाकते. जर तुमच्याकडे इतर डार्क कंपाऊंड किंवा मिल्क कंपाऊंड, व्हाईट कंपाऊंड जे असेल ते तुम्ही मेल्ट करून यावर टाकलं तरीही चालेल, किंवा चेरीने आणि काजू बदामनेही सजवलं तरीही चालेल. चल चला तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुमची कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. चला तर मग भेटू परत अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसाठी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअरही नक्की करा. तोपर्यंत take care and bye.